आपलं जे म्हणतो ना आपण, की गळ्याशी आल्यानंतर आपण हातपाय हलवतो. तर तसला प्रकार होतात आणि त्या प्रकारामुळं काय झालं, की मी साडे अ, अ, त्या त्या दिवशी रात्री 12:00-12:30ला मी ट्रॅव्हल करून पुण्याला सकाळी 5:00-5:30ला पोहोचलो होतो. सकाळी युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम असं होतं, की डुप्लिकेट मार्कशीट लगेच त्या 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 दिवशी भेटणार नाही, असा माझा अंदाज होता. कारण की सरकारी कामं असतात, त्यात वेळ जातो आणि हे डॉक्युमेंट लगेच भेटणं शक्य होणार नाही. म्हणून म्हटलं आपलं थोडीफार चौकशी करावा. तर सकाळी 6:00-6:30ला पोहोचल्यानंतर तिथं काय ऑफिस वगैरे लगेच उघडे नव्हते. परंतु युनिव्हर्सिटीत गेल्यानंतर मग म्हटलं आता आपण कोणाला तरी विचारणं तर गरजेचं आहे. तिथे गेल्यानंतर मला असं झालं, की मी असं एक बाहेर ते ग्राउंड आहे. तिथे काही शिक्षक लोकं वगैरे असतात किंवा अधिकारी लोकं होते. त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, की मला असं-असं करायचं आहे. तर भेटेल का एका दिवसात मार्कशीट? तर ते म्हटले, की एका दिवसात भेटणं अवघड आहे.